नमस्कार मित्रांनो, सुहास हा त्याच्या आईचा एकुलता एक मुलगा आणि त्याची पत्नी कावेरी या दोघांनीही स्वतःसाठी एक छानसे घर विकत घेतले आणि त्यांच्या या नवीन घरात आज त्यांचा गृहप्रवेश केला जात होता. घरात पाहुण्यांची ये जा सुरू होती, परंतु घराच्या पूजेत सगळे नातेवाईक हे फक्त कावेरीचेच होते. सुहासच्या घरून कोणीही आले नव्हते, फक्त सुहासचे मित्रच आले होते. सुहासचा एकही नातेवाईक गृहप्रवेशाच्या कार्यक्रमाला नव्हता. सुहासने एका मोठ्या हायफाय सोसायटीमध्ये जवळपास एक कोटी रुपयांचा नवीन फ्लॅट खरेदी केला होता. दोन महिन्यांपूर्वीच त्याने एक नवी कोरी लक्झरियस गाडी सुद्धा खरेदी केली होती. सुहासची प्रगती पाहून सगळेजण भारावून गेले होते. गृहप्रवेशाचा कार्यक्रम आणि मग त्यानंतरची पार्टी खूपच उत्साहात सगळे पार पडले आणि सुहास आणि प्रगतीला शुभेच्छा देऊन सर्व पाहुणे निघून जातात. थोड्या वेळ नंतर सुहास खोलीमध्ये लॅपटॉपवर काम करत असताना प्रगती तेथे येते आणि म्हणते, सुहास, माझे आई बाबा आज तुझे खूप कौतुक करत होते. ते म्हणत होते की त्यांना सोन्यासारखा जावई मिळालाय. इतक्या कमी वयात त्याने हे सगळे करून दाखवले. खरंच आपला जावई हुशार आणि मेहनती आहे. सुहास म्हणतो, तुझे आई बाबा आता माझे कौतुक करताय, परंतु जेव्हा तू माझ्या प्रेमात पडली होतीस तेव्हा तर म्हणत होते की त्याच्या आईबापाचा पत्ता नाही, नातेवाईकांचा पत्ता नाही, कोण कुठला मुलगा आहे काय माहीत, म्हणून ते आपल्या लग्नाला विरोध करत होते. यावर प्रगती म्हणते, सुहास, मी त्यांची एकुलती एक मुलगी आहे. मग कोणतेही आई वडील लग्नाआधी हा विचार करणारच. उद्या जर आपल्याला मुलगी झाली आणि ती जर तुझ्यासारख्याच मुलाच्या प्रेमात पडली तर तू काय करशील? सुहास म्हणतो, हो, तू खरे बोलतेयस, तुझे म्हणणे बरोबर आहे. प्रगती सुहासला विचारते, यावरून मला एक आठवले सुहास, तुझे आई बाबा कोण आहेत? ते कुठे राहतात? ते आहेत की नाही? सांग ना, तुझे हे यश पाहून त्यांना किती आनंद होईल. त्यांच्याबद्दल तू मला कधीच काही सांगत नाहीस. सुहास म्हणतो, नाही प्रगती, मला या विषयाबद्दल काहीही बोलायचे नाही. मी त्या लोकांना विसरलो आहे. माझ्याकडे आता फक्त त्यांची एक गोष्ट आहे आणि ते म्हणजे माझे नाव सुहास. हे नाव सोडून आता त्यांची अशी कोणतीही आठवण, त्यांची कोणतीही गोष्ट मला माझ्या आयुष्यात ठेवायची नाहीये. प्रगती सुहासला म्हणते, बर, तू शांत हो, मी त्यांच्याबद्दल काही नाही विचारणार. दुसऱ्या दिवशी रविवार असतो. सुहास हा हॉलमध्ये टीव्ही पाहत बसलेला असतो. तेवढ्यात दरवाजाची बेल वाजते. प्रगती किचनमध्ये कामात असते. तेव्हा ती सुहासला हाक मारून सांगते, सुहास, कचरा घेणारी बाई आली असेल, दरवाजाजवळ बास्केट ठेवली आहे, ती त्यांना देऊन टाक.
सुहास उठतो आणि दरवाजा उघडतो आणि तो कचऱ्याची बकेट कचरा गोळा करणाऱ्या बाईला देतो. तेव्हा त्या बाईकडे पाहून त्याला मोठा धक्काच बसतो, कारण कचरा गोळा करणारी बाई दुसरी तिसरी कोणी नसून सुहासची आई उमा असते. उमाही सुहासला ओळखते. सुहासला पाहून तिला खूप आनंद होतो. तिच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहू लागतात. परंतु सुहास आईला पाहून लगेचच दरवाजा बंद करून घेतो. त्यामुळे उमाला खूप वाईट वाटते आणि ती डोळे पुसत वरच्या मजल्यावर कचरा गोळा करायला जाते. सुहास दरवाजाला टेकून डोळे बंद करून उभा असतो. प्रगती हॉलमध्ये येते आणि विचारते, काय झाले सुहास? दिला का तू त्यांना कचरा? सुहास म्हणतो, हो दिला. आणि तो खोलीत निघून जातो. तो प्रगतीला त्याच्या आईबद्दल काहीही सांगत नाही. आज रविवार असल्यामुळे सुहास आणि प्रगतीने दुपारी सिनेमाला जायचा प्लॅन बनवलेला असतो. सुहास पार्किंगमधून गाडी काढतो. प्रगती पार्किंग बाहेर उभी असते. ती गाडीत बसू लागते तर एक वॉचमन सोसायटीचा गेट उघडतो. या वॉचमनकडे पाहून तर सुहासच्या पायाखालची जमीन सरकते, कारण बिल्डिंगचा वॉचमन हा दुसरा तिसरा कोणी नसून सुहासचे वडील असतात. शंकर सुद्धा त्याचा मुलाला म्हणजेच सुहासला ओळखतो. मुलाला पाहून त्यांच्या चेहऱ्यावर हास्य येते आणि डोळ्यात अश्रू येतात. परंतु सुहास त्यांच्याकडे जणू पहिलेच नाही असे दाखवून दुर्लक्ष करीत गाडी सुसाट वेगाने तिथून घेऊन जातो. तेवढ्यात उमा शंकरजवळ येते. शंकर म्हणतो, उमा, मी आपल्या मुलाला आत्ता गाडीतून जाताना पाहिले. तो बहुतेक या नवीन बिल्डिंगमध्ये राहायला आला आहे असे दिसते. उमा सांगते, मी सुद्धा त्याला पाहिले, बाहेरून त्याचे घर पाहिले. तो पाचव्या मजल्यावर राहतो. खूप मोठा फ्लॅट आहे त्याचा. शंकर विचारतो, तुला कसे माहीत? उमा सांगते, मी जेव्हा सकाळी कचरा गोळा करायला गेले होते ना, तेव्हा त्याला पाहिले. तो कचरा देण्यासाठी बाहेर आला होता. शंकर उमाला विचारतो, मग तुला काही बोलला नाही का सुहास? तुला ओळखले का? उमा म्हणते, त्याने तुम्हालाही पाहिले ना, तो तुम्हाला काही बोलला का? शंकर म्हणतो, कदाचित ओळखले नसेल त्याने आपल्याला. किती वर्षे झाली? उमा म्हणते, त्याने आपल्या दोघांनाही चांगले ओळखले आहे. सकाळी त्याने मला पाहताच घाईघाईने माझ्या तोंडावर दार लावून घेतले. जरा विचार करा, इतक्या मोठ्या बिल्डिंगमध्ये कोटी रुपयांच्या फ्लॅटमध्ये राहणारा, चार चाकी गाडीत फिरणारा साहेब माझ्यासारख्या कचरा गोळा करणारीला आणि तुमच्यासारख्या बिल्डिंगच्या वॉचमनला ओळख देणार आहे का? तुम्ही नका जास्त विचार करू आणि आता यानंतर त्याच्याशी बोलायलाही नका जाऊ, त्याला ओळखही नका देऊ.
शंकरलाही ही गोष्ट योग्य वाटते आणि म्हणतो, तू अगदी खरे बोलतेस उमा. तो आपल्याला कायमचा विसरला आहे. मग आपण तरी का त्याच्या आयुष्यात परत जायचे आणि त्याला त्रास द्यायचा? आपण जसे आहोत तसे सुखी आहोत. उमा तिच्या कामाला जाते. थोड्या वेळानंतर सुहास आणि प्रगती हे दोघे सिनेमा पाहून घरी येतात. परंतु सुहासच्या मनात अजूनही त्याच्या आई बाबाचाच विचार सुरू असतो. सिनेमा पाहताना सुद्धा तो त्यांच्याच विचारात गुंग होऊन गेलेला असतो. सुहास त्या रात्री झोपूच शकला नाही. त्याला सगळ्या जुन्या गोष्टी आठवतात. दुसऱ्या दिवशी सकाळी उमा पुन्हा एकदा सुहासच्या घरी कचरा घ्यायला येते. तेव्हा प्रगती दरवाजा उघडते. प्रगतीला पाहून उमाला खूप आनंद होतो. कचरा घेऊन झाल्यानंतर उमा ही प्रगतीला म्हणते, कशी आहेस सुनबाई? हे ऐकून प्रगतीला आश्चर्य वाटते आणि ती विचारते, मावशी, तुम्ही मला सुनबाई का म्हणताय? उमा उत्तर देते, चुकून तोंडात आले मुली. माझी सून तुझ्यासारखीच दिसते ना, म्हणून म्हणाले. मला माफ कर. प्रगती म्हणते, नाही नाही मावशी, माफी कशाला मागताय? मला फक्त आश्चर्य वाटले म्हणून विचारले. तुम्हाला पाणी वगैरे देऊ का, नाही तर तुम्ही चहा घेता का? उमा म्हणते, नको मुली, तू एवढे मला विचारलेस तेच खूप झाले. नाहीतर आमच्यासारख्यांना कोणी पाणीही विचारत नाही. पण तू इतक्या मोठ्या मनाने विचारपूस केलीस, त्याच सगळे आले. मी जाते आता. असे म्हणून उमा तेथून निघून जाते. प्रगतीला उमाचा स्वभाव खूप आवडतो. दुपारच्या वेळेस प्रगतीचे एक पार्सल गेटवर येते. तेव्हा शंकर फोन करून सांगतो, प्रगती मॅडम, तुमचे पार्सल आले आहे. प्रगती म्हणते, तुम्ही येथे पाचव्या मजल्यावर ते पार्सल आणून देऊ शकता का? आणि शंकर प्रगतीला ते पार्सल आणून देतो. प्रगतीला पाहून शंकरला खूप आनंद होतो. त्याला समजते की हीच आपली सुनबाई आहे. प्रगती त्याला पाणी विचारते. शंकर नाही म्हणतो आणि पुन्हा आपल्या कामाला निघून जातो. तेव्हा उमा शंकरला सांगते, मी सकाळी आपल्या सुनबाईला पाहिले. शंकर म्हणतो, हो, मी कालच त्या दोघांना बाहेर जाताना पाहिले होते, पण आज अगदी समोरून पाहिले. खूप सुंदर आहे आणि स्वभावानेही खूप चांगली वाटते. मला तिने पाणी विचारले. तर उमा म्हणते, हो, तिने तर मला चहा सुद्धा विचारला. सुनबाईला पाहिल्याचा आनंद या दोघांच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहत असतो. दुपारी प्रगती विचार करते की आता आपण नवीन घरात तर शिफ्ट झालोय, परंतु अजूनही कपाटामध्ये सर्व सामान लावायचेच राहिले आहे.
सर्वात आधी सुहासचे सामान कपाटात लावून घेते. तेव्हा ती सुहासची बॅग उघडते आणि कपाटात त्याचे सगळे सामान ठेवू लागते. तेवढ्यात सुहासची एक फाईल खाली पडते आणि यातून सगळी कागदपत्रे बाहेर पडतात. कागदपत्रे पुन्हा फाईलमध्ये ठेवत असताना प्रगतीला एक फोटो सापडतो. तो सुहासच्या लहानपणीचा फोटो असतो, जेव्हा तो दहावीला संपूर्ण जिल्ह्यात पहिला आला होता. या फोटोवरून तिला समजते की हा सुहासचाच फोटो आहे. या फोटोमध्ये त्याला पेढा भरवताना सुहासचे आईबाबा असतात. सुहासच्या आईबाबांना पाहून प्रगतीला धक्का बसतो, कारण आज ती पहिल्यांदाच त्यांना पाहत होती. तिला समजते की सुहासची आई तर आपल्या बिल्डिंगमध्ये कचरा गोळा करण्याचे काम करते आणि सुहासचे बाबा याच बिल्डिंगमध्ये वॉचमन आहेत. प्रगतीने आज पहिल्यांदाच सुहासच्या आई बाबांना पाहिलेले असते. याआधी कधीही सुहासने त्यांचा उल्लेख केलेला नसतो. त्यांच्याबद्दल प्रगतीला काहीही सांगितलेले नसते. परंतु आज तिला सत्य समजले होते. सुहास आज इतका मोठा माणूस झालाय, त्याच्याकडे करोडोची संपत्तीही आहे आणि तरीही त्याचे आईबाबा असे का काम करताय आणि ते या परिस्थितीत का आहेत, असे अनेक प्रश्न प्रगतीला पडतात. आणि प्रगती या प्रश्नांची उत्तरे शोधून काढायचे ठरवते. मी जर सुहासला याबद्दल काही विचारले तर तो मला कधीही सत्य काय आहे ते सांगणार नाही, उलट तो माझ्यावरच चिडेल, हे प्रगतीला माहीत होते. त्यामुळे आता त्याच्या आईबाबांना सगळे सत्य विचारायचे असे ती ठरवते. ती लगेच बिल्डिंगच्या गेटवर येते. तेथे शंकर उभा असतो. शंकरला पाहून प्रगतीला खूप आनंद होतो आणि ती विचारते, बाबा, तुमची ड्युटी कधी संपणार आहे? शंकर सांगतो, संपेल बेटा अर्ध्या तासात. का, काय झाले, काही काम आहे का तुझ्या घरात? प्रगती विचार करते, यांना जर वेगळे काही सांगितले तर ते कदाचित घरी येणार नाही. कामाचं सांगूनच त्यांना घरी बोलावते. प्रगती म्हणते, हो बाबा, घरी एक काम आहे, त्या बदल्यात चांगले पैसे देईल मी तुम्हाला आणि मला आणखीन एक बाईसुद्धा हवी आहे. तुमच्या ओळखीत कुणी आहे का? शंकर म्हणतो, हो आहे ना, माझी बायको उमा या बिल्डिंगमध्ये कचरा गोळा करण्याचे काम करते, तीही येईल. प्रगती म्हणते, ठीक आहे, मग तुमची ड्युटी संपली की तू तुम्ही दोघेही घरी या. तुम्हाला माझ घर तर माहीतच आहे. आपले सासू सासरे पहिल्यांदा आपल्या घरी येणार आहेत. त्यामुळे प्रगती खूप खुश असते. ती एका मिठाईच्या दुकानात कॉल करून घरी खूप सारे नाश्त्याचे पदार्थ आणि मिठाई मागवून घेते. इकडे शंकर उमाला बोलवतो. उमा विचारते, काय झाले? तर शंकर तिला सांगतो, आपल्या सुनबाईने आपल्याला घरी बोलावलंय. उमा विचारते, तिला आपल्याबद्दल काही समजले तर नाही ना?
शंकर म्हणतो, नाही नाही, आपला मुलगा तिला काहीही सांगणार नाही. तिच्या घरी काहीतरी काम आहे, ती पैसे देणार आहे म्हणाली. चल आपण जाऊया, तेवढेच आपल्या मुलाचे आणि सूनबाईचे घर तरी पाहता येईल. उमा म्हणते, हो हो चला. इकडे प्रगती विचार करते की सासू सासरे पहिल्यांदा घरी येताय तर त्यांच्या समोर साडी नेसली पाहिजे आणि ती साडी नेसून तयार होते. तेवढ्यात तिच्या दरवाजाची बेल वाजते. प्रगतीला खूप आनंद होतो. ती दरवाजा उघडते तर शंकर आणि उमा आलेले असतात. प्रगती म्हणते, या ना आतमध्ये. हे दोघे आतमध्ये येतात तर एवढा मोठा आणि सुंदर फ्लॅट पाहून या दोघांना खूप आनंद होतो. त्यांच्या डोळ्यात पाणी येते. प्रगतीला ही गोष्ट समजते आणि तिचा विश्वास बसतो की हेच सुहासचे आई वडील आहे आणि आपले सासू सासरे आहेत. ती म्हणते, आई बाबा या बसाना. तर शंकर म्हणतो, नाही बेटा, तू काहीतरी कामासाठी बोलावले आहेस ना, आधी ते काम करू. प्रगती म्हणते, ते कामाचं मी तुम्हाला नंतर सांगते, आधी तुम्ही बसा. प्रगती या दोघांना सोफ्यावर बसवते. पहिल्यांदाच ते इतक्या मोठ्या घरात महागाच्या सोफ्यावर बसलेले असतात. प्रगती किचनमध्ये जाते अन या दोघांसाठी पाणी घेऊन येते. तोपर्यंत प्रगती त्यांच्यासाठी बाहेरून मागवलेले नाश्त्याचे पदार्थ आणि मिठाई त्यांच्यासमोर ठेवते. प्रगती म्हणते, घ्या ना बाबा, घ्या ना आई काहीतरी. उमा आणि शंकरला समजतच नाही की प्रगती असे का वागत आहे. हे दोघे खूप लाजतात आणि काहीच खात नाही. प्रगती म्हणते, असे का करतातय, तुमच्याच मुलाचं घर आहे, घ्या, असे लाजू नका. हे ऐकून उमा आणि शंकरला जबर धक्काच बसतो. हे दोघेही उभे राहतात आणि म्हणतात, हे काय बोलतेस बेटा, आमच्या मुलाचं घर असे तर काही नाहीये. प्रगती म्हणते, आई बाबा मला सगळे समजले आहे. तुम्ही सुहासचे आई वडील आहात ना? आज मला त्याच्या फाईलमध्ये एक जुना फोटो सापडला आणि या फोटोमध्ये तुम्हीच आहात. असे म्हणून ती हा फोटो त्यांना दाखवते. हा फोटो पाहून उमा आणि शंकर या दोघांच्याही डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. उमा या फोटोला छातीशी कवटाळते आणि म्हणते, मुली, तू खरे बोलतेस, हा माझा मुलगा सुहास होता, परंतु तुझा नवरा आता माझा मुलगा राहिला नाहीये. तो आता खूप बदललाय. प्रगती म्हणते, आई बाबा, मला तुम्हाला हेच विचारायचे आहे की हे सर्व असे का झाले? तुमचा मुलगा इतका हुशार, इतका शिकलेला, इतका श्रीमंत आणि तुम्ही अशी कामे का करताय? आणि सुहास तर तुम्हाला साधी ओळखही दाखवत नाहीये. असे नेमके काय घडले आहे तुमच्यामध्ये? शंकर आणि उमा एकमेकांकडे पाहतात.
शंकर प्रगतीला म्हणतो, जाऊ दे मुली, कशाला जुन्या गोष्टी काढायच्या. प्रगती म्हणते, नाही बाबा, मी सुहासची बायको आहे, तुमची सून आहे, मला सगळ्या गोष्टी समजल्याच पाहिजेत. उमा म्हणते, ठीक आहे, आम्ही तुला सगळे सांगतो. सुहास आमचा एकुलता एक मुलगा. आम्ही गावाकडे राहायचो. खूप गरिबी होती घरामध्ये, आम्ही झोपडीत राहायचो. दोन वेळचे खायला मिळवणे सुद्धा आमच्यासाठी अवघड होते. परंतु आमचा सुहास जन्मतःच हुशार. गावातल्या शाळेत त्याचा नेहमी पहिला नंबर यायचा. तो नेहमी मला खूप शिकायचे आहे आणि मला मोठा माणूस व्हायचे आहे असेच बोलत राहायचा. गावातल्या शाळेत तर पैसे लागत नाही. त्याने दहावीपर्यंत तेथे शिक्षण घेतले. खूप नावही कमावले. दहावीच्या परीक्षेत अख्ख्या जिल्ह्यात पहिला आला होता आमचा सुहास. हा जो फोटो आहे ना, हा तेव्हाचा फोटो आहे. आम्हाला त्यावेळी खूपच आनंद झाला होता. परंतु त्यानंतर सुहास म्हणाला, त्याला पुढच्या शिक्षणासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी जायचे आहे. त्याने आमच्याकडे पैसे मागितले. आम्ही त्याला म्हटले, सुहास, आमच्याकडे एवढे पैसे नाहीये. तुला तुझे शिक्षण स्वतःच्या मेहनतीवरच करावे लागेल, नाही तर शिक्षण सोडावे लागेल. आम्हालाही वाटत होते की आमच्या मुलाने खूप शिकून एक मोठा माणूस व्हावे. पण मुली, हे सर्व आमच्यासारख्या गरीब लोकांसाठी फक्त एक स्वप्न असते. आम्ही रोज कष्ट करून आमच्या घरी सायंकाळची चूल पेटत असे. आम्ही इतके पैसे कुठून आणणार? त्यामुळे सुहास हा आमच्यावर खूप चिडला. तो आम्हाला असे म्हणाला की तुम्ही आईबाप म्हणून काय कामाचे आहात? तुम्ही माझे शिक्षणही करू शकत नाही. तुमच्याकडे एवढेही पैसे नाही. म्हणून तो रागाने जिल्ह्याच्या ठिकाणी निघून गेला. तेथे त्याने स्वतःच्या हिमतीवरच शिक्षण पूर्ण केले. आणि मग आमच्यामध्ये दुरावा वाढतच गेला. आधी महिन्यातून घरी येणारा सुहास मग सहा महिन्यातून यायला लागला. मग वर्षातून एकदा यायचा. आणि मग दहा वर्षांपासून तर त्याची आणि आमची कधी भेट झाली नाही. त्याने आमच्याशी सर्व संबंध तोडले. कालच आम्ही त्याला अनेक वर्षांनंतर पाहिले. कदाचित एक आईबाप म्हणून आम्ही त्याचे शिक्षण पूर्ण करू शकलो नाही, त्याच्यासाठी पैसा कमवू शकलो नाही, म्हणून त्याचा आमच्यावर राग होता. आणि आता तो इतका मोठा माणूस बनला आहे, तर एक कचरा गोळा करणारी बाई त्याची आई आहे आणि एक वॉचमन त्याचा बाप आहे. हे कोण मान्य करेल, तूच सांग आम्हाला. हे सत्य ऐकून प्रगतीला खूप वाईट वाटते. ती म्हणते, आई बाबा, यात तुमची कोणतीही चूक नाहीये. चूक असेल तर ती सुहासची आहे. सुहास चुकीचा वागलाय. तुम्ही तर तुमच्या परिस्थितीपुढे हतबल होता, परंतु आता सुहासची परिस्थिती सुधारली आहे, तर त्याने तुमच्यासाठी काहीतरी करायला हवे. उमा म्हणते, जाऊ दे मुली, आम्ही आमच्या आयुष्यात सुखी आहोत.
कष्ट करून दोन वेळचे खातोय. आम्हाला त्याचे काही नकोय. हा ऐशो आराम, हा मोठा फ्लॅट. आज तू आम्हाला घरी बोलावलेस, आम्हाला इतका मान दिला, त्याच आम्ही भरून पावलो. प्रगती म्हणते, नाही आई, मी तुम्हाला आता या परिस्थितीत राहू देणार नाही. सुहास चुकतोय. त्याची तुमच्यासाठीही काहीतरी जबाबदारी आहे आणि त्याने ती आता पार पाडलीच पाहिजे. जरी तुम्ही त्याला त्याच्या शिक्षणासाठी पैसे नाही देऊ शकले तरी तुम्ही त्याला जन्म दिलाय आणि हेच तुमचे खूप मोठे उपकार आहेत. त्याने आयुष्यभर तुमच्यासाठी कितीही केले तरी ते कधीही फिटणार नाहीत. आता तुम्ही याच घरात राहायचे आणि कोणतेही काम करायचे नाही. आत्तापर्यंत तुम्ही तुमचे आयुष्य खूप कष्टात काढले, परंतु आता तुम्ही सुखी आयुष्य जगायचे. उमा आणि शंकर म्हणतात, नाही मुली, असे नाही होऊ शकत. प्रगती म्हणते, आई बाबा तुम्हाला माहीत नाहीये मी किती हट्टी आहे. तुमच्या मुलाला सुद्धा मीच लग्नाची गळ घातली होती आणि त्याच्याशी लग्न केले. माझ्या आई बाबाच्या विरोधात गेले होते मी. मी खूप हट्टी आहे आणि मी कोणाचंही ऐकत नाही. त्यामुळे तुम्ही आता काही बोलू नका आणि मी जसे सांगते तसे तुम्ही करा. उमा आणि शंकरला काय बोलावे हे समजतच नाही. प्रगती उमा आणि शंकर या दोघांसाठी त्यांची बेडरूम तयार करते. त्या दोघांना त्यांचे सामान आणायला लावते. नंतर ती या दोघांना चांगले कपडे देते. थोड्या वेळातच सुहास घरी येईल हे प्रगतीला माहीत असते. त्यामुळे ती उमा आणि शंकरला हॉलमध्ये सोफ्यावर बसायला लावते. तेवढ्यात दरवाजाची बेल वाजते. प्रगती दरवाजा उघडते आणि सुहासला म्हणते, सुहास, आईबाबा आले. सुहासला वाटते की प्रगतीचे आई बाबा आले आहे, म्हणजेच त्याचे सासू सासरे आले. आणि तो पुढे येऊन म्हणतो, कसे आहात आई बाबा? परंतु तेथे त्याच्याच आईबाबांना उमा आणि शंकरला पाहून तर सुहासच्या पायाखालची जमीनच सरकते. काय बोलावे हे त्याला कळतच नाही आणि तो रागारागाने खोलीत जातो. उमा आणि शंकर दोघेही खूप घाबरतात आणि म्हणतात, प्रगती बेटा, तुला सांगितले होते ना, पहा किती चिडला तो आमच्यावर. आम्ही नाही राहू शकत इथे, आम्हाला माफ कर. आम्ही आमच्याच घरी सुखी आहोत. प्रगती म्हणते, तुम्ही नका काळजी करू आई, मी आता काय करते ते पहा. पुढील पंधरा मिनिटात असे काय घडते ते. प्रगती बेडरूममध्ये येते. सुहास तिला म्हणतो, हे काय आहे प्रगती, तू यांना का घरात बोलावलेस आणि त्यांचे घर असल्यासारखे ते इथे काय करत आहेत?
प्रगती म्हणते, असे का बोलतो सुहास? सुहास, हे त्यांच्या मुलाचे घर आहे ना? सुहास म्हणतो, म्हणजे तुला सगळे कळलेले दिसते. मला हे जाणून नाही घ्यायचे की तुला हे कसे समजले, परंतु ते दोघे या घरात नाही राहू शकत. त्यांना इथून जायला सांग. प्रगती म्हणते, मी नाही सांगणार त्यांना इथून जायला. ते तुझे आईबाबा आहेत, माझे सासू सासरे आहेत आणि या घरात राहण्याचा त्यांचा तो हक्क आहे. सुहास म्हणतो, कसला हक्क? त्यांनी माझ्यासाठी काहीही केलेले नाहीये. मी स्वतःच्या जीवावर शिकलो, इतका मोठा झालो. त्यांनी माझ्यासाठी काही केले नाही, तर मीही त्यांच्यासाठी काही करणार नाही. प्रगती म्हणते, सुहास, तुझ्या आईने तुला नऊ महिने पोटात वाढवले आहे, तुला जन्म दिला. आज तू जे काही हुशारीने बोलतोयस ना, ते बोलायला तुझ्या आई वडिलांनी शिकवले आहे. जोपर्यंत तू त्यांच्या घरी राहायचास तेव्हा तुझ्या बाबांनी रात्रंदिवस कष्ट करून घाम गाळून तुला पोसले, मोठे केले आणि हे उपकार खूप मोठे आहेत. आयुष्यभर त्यांना सांभाळण्यासाठी हे पुरेसे आहे. सुहास चिडून म्हणतो, प्रगती, तू असे नाही ऐकणार ना, थांब, मीच त्यांना घराबाहेर काढतो. असे म्हणून सुहास बाहेर जाऊ लागतो. तर प्रगती म्हणते, जर आज ते घराबाहेर गेले तर मीही घराबाहेर जाईन आणि तुला घटस्फोट देईल. मलाही अशा मुलाबरोबर नाही राहायचे जो आई बापालाच विसरला आहे, त्याच्या जन्मदात्यांना विसरला. सुहास थांबतो आणि म्हणतो, प्रगती, तुला कसे कळत नाही? त्यांनी माझ्यासाठी आजपर्यंत काही नाही केले. जेव्हा मला सगळ्यात जास्त गरज होती तेव्हा मला त्यांनी वाऱ्यावर सोडून दिले. प्रगती ही सुहास जवळ येते आणि त्याचा हात हातात घेऊन म्हणते, सुहास, मला कळते, तेव्हा तुझा उमेदीचा काळ होता, परंतु जर त्यांची परिस्थितीच नव्हती तर ते तरी काय करतील? तुला मी एक प्रश्न विचारते, उद्या आपल्याला मुलगा झाला आणि त्याने तुला असे म्हटले की बाबा, मला तुम्ही शंभर कोटी रुपये द्या, मला बिझनेस करायचा आहे, आणि तू त्याला पैसे नाही देऊ शकला, त्याने तुझ्याशी संबंधच तोडले, तर त्यात तुझी चूक असेल का? तुझे आईबाबा गरीब होते, ते पैसे नाही देऊ शकले तुला. याचा अर्थ असा नाही की तूही तुझे कर्तव्य नाकारले पाहिजे. परंतु त्यांनी तुला जन्म दिला, एवढे मोठे केले, हे त्यांचे तुझ्यावर असणारे उपकार आहे. जन्मदात्याचे उपकार कधीही फिटत नाही. असे वागू नको सुहास. तुला नशिबाने खूप दिले आहे, तुझी मेहनत तर आहेच, परंतु तुझ्या आई बापाला जर तू असा वागवशील तर सगळे काही कधी तुझ्या हातातून निसटून जाईल, तुलाही समजणार नाही. आता त्यांचे जे काही दिवस उरले आहे त्यात त्यांची सेवा कर, त्यांच्याबरोबर राहा, तुझी आणखीन भरभराट होईल.
सुहासला प्रगतीचे म्हणणे पटते आणि तो म्हणतो, प्रगती, तू खरे बोलतेस, जाऊ दे, झाले गेले विसरून जाऊया. आता आपण त्यांना आपल्याबरोबर ठेवायचे. हे ऐकून प्रगतीला खूप आनंद होतो. ते दोघे बाहेर येतात तेव्हा सुहास आई बाबांच्या पायावर डोके ठेवून रडू लागतो आणि म्हणतो, आई बाबा, मला माफ करा, मी तुमच्याशी खूप वाईट वागलो. उमा आणि शंकरही त्याला मिठी मारतात आणि म्हणतात, जाऊ दे रे सुहास, विसरून जा सगळे. चूक तुझीही नव्हती आणि चूक आमची नव्हती, चूक परिस्थितीची होती. तो दिवस सुहास, उमा, शंकर आणि प्रगती या सगळ्यांच्या आयुष्यातील सर्वात आनंदाचा दिवस असतो आणि त्यानंतर ते नेहमी एकत्र राहतात, आनंदाने राहतात. तर मित्रांनो, ही कथा कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. Shri Swami samarth.